जर तुम्हाला घर, व्यवसाय, शेती किंवा शिक्षणासाठी लोन घ्यायचं असेल तर SBI bank देत आहे अशा काही योजना ज्यात तुम्हाला सबसिडी, कमी व्याजदर आणि काही वेळा गॅरंटी शिवाय सुद्धा लोन मिळू शकते. आज आपण पाहणार आहोत SBIच्या टॉप लोन योजना 2026 मधल्या कोणकोणत्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड, आपण पाहत आहात Mahiti Havi YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित जाणून घेणार आहोत टॉप 10 SBIच्या कोणकोणत्या लोन योजना आहेत 2026 मधल्या, ज्यामध्ये तुम्हाला मिळू शकते सरकारी सबसिडी, कमी व्याजदर आणि काही प्रकरणात गॅरंटी शिवाय सुद्धा लोन. आता यामधली पहिली योजना आहे ती म्हणजे SBI Home Loan Yojana. SBI Home Loan अंतर्गत तुम्हाला घर खरेदी, घर बांधकाम किंवा प्लॉट खरेदीसाठी लोन मिळू शकते. या अंतर्गत PMAY subsidy मिळण्याची शक्यता असते. लोन रक्कम लाखो रुपयापर्यंत, कालावधी 30 वर्षापर्यंत, कमी व्याजदरामुळे EMI सुद्धा कमी राहू शकतो. त्यानंतर दुसरी योजना आहे SBI Mudra Loan Yojana. SBI Mudra Loan हा छोटा व्यवसाय सुरू करण्यासाठी दिला जातो. यामध्ये शिशूसाठी 50,000 रुपयापर्यंत, किशोरसाठी 5 लाख रुपयापर्यंत, तरुण लाभार्थ्यांसाठी 10 लाख रुपयापर्यंत या लोनसाठी गॅरंटी लागत नाही आणि छोट्या व्यवसायासाठी हा मोठा आधार ठरू शकतो. यानंतर तिसरी योजना आहे SBI Kisan Credit Card योजना. शेतकऱ्यांसाठी SBI Kisan Credit Card योजना, यामध्ये पीक कर्ज घेण्यासाठी, खते खरेदी करण्यासाठी, याचबरोबर बियाणे खरेदी करण्यासाठी आणि कृषी उपकरणे घेण्यासाठी लोन उपलब्ध आहे. सरकारकडून व्याज सवलत मिळू शकते. त्यानंतर आहे चौथी योजना SBI Personal Loan Yojana. SBI Express Credit Loan योजना सॅलरी असलेल्या लोकांसाठी कमी कागदपत्रे, जलद मंजुरी आणि त्वरित रक्कम आपत्कालीन खर्चासाठी ही एक उपयोगी योजना आहे. त्यानंतर पाचवी योजना आहे SBI Education Loan Yojana. SBI Education Loan उच्च शिक्षणासाठी भारत किंवा परदेशात शिक्षण शुल्क, हॉस्टेल, इतर खर्चासाठी लोन मिळू शकते. आता काही प्रकरणात गॅरंटीशिवाय सुद्धा लोन यामध्ये मिळत असतं. आता त्यानंतर आहे सहावी योजना, ती आहे महिलांसाठी SBI स्त्री शक्ती योजना. महिला उद्योजकांसाठी SBI स्त्री शक्ती योजना अंतर्गत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी ही एक महत्वपूर्ण लोन योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना काही प्रकरणात व्याज सवलत मिळू शकते आणि महिलांना ही एक महत्वपूर्ण योजना आहे. या सर्व योजना घर खरेदी असेल, व्यवसाय असेल, शेती आणि शिक्षणासाठी मोठी आर्थिक मदत ठरू शकतात. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या जवळच्या SBI बँकेत संपर्क साधा आणि त्या ठिकाणी या योजनेबद्दल डिटेल्स माहिती पाहून नक्की अप्लाय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या योजनेबद्दल डिटेल्स माहिती पाहिजे असेल तर ज्या योजनेची तुम्हाला माहिती पाहिजे त्या योजनेबद्दल नक्की कमेंटमध्ये योजनेचं नाव लिहा, सविस्तर माहिती असं सांगा. आपण या संदर्भात व्यवस्थित माहिती आपण नक्की समजून घेऊया. धन्यवाद.